1,05,000 रुपये, 15,000चा डिस्काउंट असणार.
90,000 मित्रांनो तुम्हाला.
50,000 रुपयाचा डिस्काउंट असणार. कडक गाडी असणार आहे. सगळ्या गाड्या सर्टिफाईड गाड्या असणार. 80,000 रुपयाचा आपण मार्च एंडचा बंप. प्रत्येक गाडीची सर्व्हिस हिस्ट्री तुम्हाला मिळणार आहे. डिस्काउंट असणार आहे 35,000 रुपयाचा डिस्काउंट असणार. तर ह्या गाडीला 25,000चा डिस्काउंट असणार. 1,60,000 रुपयामध्ये डिस्काउंट असणार आहे सर. 30,000 रुपयाचा 1,30,000मध्ये डिस्काउंट असणार आहे. 40,000 रुपये तुम्हाला LOAN सुद्धा करून देणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच जण मला कमेंटमध्ये विचारत असेल, आम्हाला सर्टिफाईड गाड्या पाहिजेत, चांगल्या गाड्या पाहिजेत आणि योग्य किमतीत पाहिजेत, प्लस LOAN सुविधा वगैरे सर्व काही फॅसिलिटीज अंडर वन रूफ मिळतात. मित्रांनो, तुमचा शोध संपलेला आहे. आज मित्रांनो मी आलेलो आहे car and bike super store, car stock exchange by Mahindra first चॉईसमध्ये. सर्व काही सर्टिफाईड गाड्या मित्रांनो मिळणार आहेत. 200पेक्षा जास्त गाड्यांचा स्टॉक आलेला आहे. प्रत्येक गाडीवर तुम्हाला वॉरंटी वगैरे पण मिळणार आहे. इथे तुम्ही बाय, सेल आणि एक्सचेंजसुद्धा करू शकता. तर अंडर वन रूफ तुम्हाला सर्व काही फॅसिलिटी मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता माझ्यासोबत आहेत ओमकार सर, जे की इथले RM आहेत. सर, कसे आहात?
सर व्यवस्थित सर, एकदम गुड.
मार्च एंड आलेला आहे, डिस्काउंट प्राईसमध्ये गाड्या मिळतील की नाही तुमच्याकडे?
100% सर, प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्काउंट असतं. तसंही आपण मार्च एंडमुळे प्रत्येक गाडीवरती डिस्काउंट लावलेला आहे. तुम्हाला सगळ्याच गाड्या, प्रत्येक सर्टिफाईड गाडी मिळणार आहे आणि तेही विथ डिस्काउंट सहित. तर
आणि मी असं ऐकलं सर, इथे जेवढ्या काही गाड्या आहेत त्यांचे 200पेक्षा जास्त चेक पॉईंट चेक केलेले आहेत.
100% सर, 200पेक्षाचे पॉईंट आपण चेक केलेले आहेत. प्रत्येक गाडीचे तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्रीसुद्धा मिळणार आहे. प्रत्येक गाडीचे चेक पॉईंट्स पाहिजे असेल तर चेक पॉईंटसुद्धा लिस्ट तुम्हाला अवेलेबल आहे.
सर्टिफाईड केल्यानंतरच मित्रांनो इथे गाडी सेलसाठी अवेलेबल केली जाते. तर इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
सर, आपला इथला ॲड्रेस असणार आहे Sutarwadi Pashan, पुणे बँगलोर हायवे, पुणे इथे.
यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तुमचं बजेट खूपच कमी आहे, अंडर 1 लॅक आहे, तुमच्यासाठी पण एक खास गाडी आलेली आहे, ऑल्टो गाडी आलेली आहे. धमाकेदार डिस्काउंट मित्रांनो मार्च एंडचा हिच्यावर मिळणार आहे. काय दिलं सर?
सर, ऑल्टो असणार 2006ची गाडी असणार आहे फर्स्ट ओनरमध्ये. गाडीची कंडिशन फुल्ली कंडिशनमध्ये, वर्किंग कंडिशनमध्ये. जी गाडीची प्राईस असणार आहे 1,05,000 रुपये, जी निगोशिएबल असणार आहे. मग गाडीवरती सुद्धा मार्च एंड डिस्काउंट आहे. तिच्यावरती 15,000चा डिस्काउंट असणार आहे. जी गाडी मिळणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त तुम्हाला 90,000मध्ये.
एकच नंबर, 90,000 मित्रांनो तुम्हाला ही ऑल्टो गाडी मित्रांनो मिळणार आहे. स्टॉकमध्ये आहे, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. ह्युंदाईची वेन्यू मरून रेड कलरमध्ये असणार आहे. काय दिलं सर?
सर, हुंडाईची वेन्यू आणलेली आहे आपण. एस मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. ही फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे. साधारणतः गाडीचे किलोमीटर हे 60,000 झालेले आहे आणि गाडीची प्राईस लावलेली आपण फक्त फक्त 8,50,000. ती तुम्हाला पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
ओके, सर, 8.5 लाखात मित्रांनो ही वेन्यू गाडी तुम्हाला इथे सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. सिंगल ओनर गाडी असणार आहे, MH 12मध्ये. जीप कंपस स्टॉकमध्ये आलेली आहे. सर, काय डील असणार याची?
सर, जीप कंपास आणलेली आहे आपण. ही टॉप एंड मॉडेल असणार आहे, विथ पॅनोरामिक सनरूफ असणार आहे गाडीला. ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे, ती डिझेलमध्ये. जे जे तुम्हाला मार्केटमध्ये नवीन गाडी घ्यायला गेला तर साधारणतः एक 30 लाखाच्या आसपास गाडी जाते, तीच तुम्हाला मी अवेलेबल केली फक्त 23,50,000मध्ये. डिझेल ॲटोमॅटिक जीप कंपास असणार आहे.
7 ते 6 लाखाचा मित्रांनो जबरदस्त असा डिस्काउंट तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. जे कोणी जीप कंपास शोधत असेल, स्टॉकमध्ये टॉप एंड वेरियंट गाडी आलेली आहे. एकदा या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला गाडी आवडणार. कियाची सोनेट आलेली आहे मित्रांनो आणि मार्च एंडमध्ये याच्यावर जबरदस्त असा डिस्काउंट पण मिळतो. काय डील आहे सर हिची?
सर, कियाची सोनेट आणलेली आहे, ती ब्लॅक कलरमध्ये असणार आहे आणि ही गाडी डिझेलमध्ये असणार आहे. डिझेल मॅन्युअल विथ सनरूफ असणार आहे गाडीला सुद्धा. ती गाडीची प्राईस लावली फक्त 11,75,000 रुपये, जी की निगोशिएबल प्राईस.
आणि सर, मार्च एंडचा डिस्काउंट किती मिळेल याच्यावर?
सर, मार्च एंडचा डिस्काउंट हिला धमाकेदार डिस्काउंट असणार, तोही 50,000 रुपयाचा डिस्काउंट असणार आहे.
क्या बात आहे! जागेवर 50,000चा मित्रांनो तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे या सोनेटवरती. ब्लॅक कलरमध्ये डिझेलमध्ये गाडी असणार आहे. XUV 500 आलेली आहे, हिच्यावर पण जबरदस्त डिस्काउंट मिळतोय.
XUV 500 आणलेली सर आपण, 2020ची गाडी असणार आहे. W9 ऑप्शनलमध्ये गाडी असणार आहे. ही टॉप एंड गाडी असणार आहे, जी ॲटोमॅटिकमध्ये मिळणार आहे, डिझेल ॲटोमॅटिकमध्ये, जे सनरूफ असणार आहे गाडीला सुद्धा. तिची प्राइसिंग लावलेली आपण फक्त 16,75,000 रुपये.
आणि मार्च एंडचा बंपर डिस्काउंट किती आहे सर?
मार्च एंडचा बंपर डिस्काउंट सर हिला 80,000 रुपयाचा आपण मार्च एंडचा बंपर डिस्काउंट ठेवलेला आहे.
क्या बात आहे! 80,000 जागा तुम्हाला डिस्काउंट मित्रांनो या गाडीवरती मिळणार आहे. W9 variant असणार आहे XUV 500. एकदम जबरदस्त मित्रांनो गाडी आलेली आहे. कियाची कार्निवल आली आहे. काय डील आहे सर?
सर, किया कार्निवल घेऊन आलेलो आपल्यासाठी फक्त आणि फक्त एकदम टॉप एंड मॉडेलमध्ये कडक गाडी असणार आहे, जी एकदम लेस ड्रिव्हन असणार आहे, पॅनोरामिक सनरूफ आणि ही डिझेलमध्ये असणार आहे, जी ॲटोमॅटिकमध्ये मिळणार तुम्हाला मित्रांनो गाडी. आणि गाडीची प्राइसिंग लावलेली आपण फक्त आणि फक्त 29,50,000, जे की निगोशिएबल असणार आहे.
नक्कीच. तर 29,50,000 तुम्हाला ही गाडी मिळणार. आणि सर, काय काय फीचर असेल गाडीमध्ये, जरा सांगा तुम्ही.
गाडीमध्ये सर भरपूर सारे फीचर्स मिळणार आहे, जसे की तुम्हाला डोर मिळणार, की इलेक्ट्रिक डोर मिळणार आहे, इलेक्ट्रिक सीट्स मिळणार आहे, नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये व्हेंटिलेटेड सीट्स असणार आहेत. भरपूर सारे ऑप्शन्स असणार आहे गाडीमध्ये आणि भरपूर असे एकदम फुल्ली लोडेड कार मिळणार आहे. एकदा शोरूमला व्हिजिट घ्या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, तर तुम्हाला गाडीचे सगळे डिटेल्स मिळून जातील.
नक्कीच. तर मित्रांनो, बरेचसे सेलिब्रिटी वगैरे पण तुम्ही पाहिले असेल ही गाडी वापरताना. तर डेफिनेटली मित्रांनो, प्रीमियम गाडी बजेटमध्ये एन्जॉय करायची असेल, कियाची कार्निवल इथे स्टॉकमध्ये आलेली आहे. इनोवा क्रिस्टाची मित्रांनो बरीच डिमांड होती. सरांनी शोधून दोन गाड्या स्टॉकमध्ये इन केलेल्या आहेत. एक ऑटोमॅटिक असणार आहे, एक मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणार आहे. पहिली गाडी.
ऑटोमॅटिकमध्ये सर गाडी असणार ही 2016ची गाडी असणार आहे. ही डिझेल ॲटोमॅटिक जी व्हेरियंटमध्ये गाडी असणार आहे.
सर, काय धमाकेदार प्राईसला मिळेल?
सर, प्राइसिंग लावली असणार आहे आपण फक्त 17,35,000 रुपये, जे की प्राइस निगोशिएबल असणार आहे.
नक्कीच. तर 17.35मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे क्रिस्टा. पुढे जाऊया. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पण आहे अवेलेबल केलेली.
ही मॅन्युअलमध्ये असणार, 2019ची गाडी असणार आहे. ही डिझेल मॅन्युअल गाडी असणार आहे, जी मिळणार तुम्हाला साधारणतः फक्त 19,50,000मध्ये.
19.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मित्रांनो गाडी मिळणार आहे इनोवा क्रिस्टा. तर दोन गाड्या अवेलेबल आहेत. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, तिथून घेऊ शकता. न्यू लुकमध्ये मित्रांनो स्कोडाची सुपर्ब आलेली आहे. एकदम स्पेशियस गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
सर, स्कॉडाची सुपर्ब असणार आहे, 2016ची गाडी असणार आहे ही. ही पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे, विथ सनरूफ असणार आहे गाडीला. गाडीचं रनिंग साधारणतः फक्त 70,000 किलोमीटर झालेले आहे आणि त्याची प्राइसिंग लावलेली आपण 14,50,000 रुपये.
तर 14,50,000 तुम्हाला ही स्कोडा सुपर्ब एलिगन्स मॉडेल मित्रांनो असणार आहे.
टॉप एंड वेरियंट, बरंच काही काही फीचर्स तुम्हाला यात गाडीत मिळून जातील आणि एकदम स्पेशियस गाडी आहे मित्रांनो आणि लोडेड गाडी असणार आहे. ह्युंदाईची मित्रांनो वर्ना गाडी आलेली आहे, रेड कलरमध्ये असणार आहे. मार्च एंडचा डिस्काउंट हिच्यावर पण मिळणार आहे.
सर, 2019ची वेर्ना असणार आहे ही. ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी मिळणार आहे आणि गाडीचं किलोमीटर फक्त 22,000 किलोमीटर झाली, एकदम लेस ड्रिव्हन असणार आहे. कडक कंडिशन, तुम्ही गाडी बघू शकता, कुठेही स्क्रॅचेस नाही गाडीला. रेड कलरमध्ये, चांगला कलरमध्ये गाडी असणार आहे अवेलेबल आणि ज्याची प्राईस मिळणार आहे फक्त फक्त 8,75,000 रुपये.
तर 8,75,000 तुम्हाला ही गाडी मित्रांनो मिळणार आहे. वर्ना पेट्रोलमध्ये गाडी आहे. आणि सर, मार्च एंडचा डिस्काउंट किती असेल?
मार्च एंडचा डिस्काउंट सर ह्याच्यावरती असणार आहे 50,000 रुपयाचा.
तर जागेवर मित्रांनो 50,000 रुपयाचा डिस्काउंट तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. मित्रांनो, अजून एक जर्मन गाडी आलेली आहे, स्कोडाची रॅपिड आलेली आहे.
स्कोडा रॅपिड असणार आहे सर, ही 2014ची गाडी असणार आहे. ही तुम्हाला डिझेलमध्ये अवेलेबल आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे, जिची प्राइसिंग तुम्हाला एकदम लोएस्ट प्राइसिंग 5.5 लाख रुपयामध्ये तुम्हाला स्कोडाची गाडी चालवायला मिळणार आहे मित्रांनो.
नक्कीच, तर 5.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल, डिझेलमध्ये आहे. सर, मार्च एंडचा डिस्काउंट किती मिळेल?
सर, मार्च एंडचा डिस्काउंट सेम हिला 50,000चा डिस्काउंट ठेवलेला आहे, म्हणजे मित्रांनो फक्त आणि फक्त 5 लाख रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे तुमच्या घरी.
नक्कीच, तर 5 लाखात डिझेलमध्ये न्यू लुकमध्ये तुम्हाला रॅपिड मिळून जाईल. मित्रांनो, हॅचबॅक गाडीमध्ये सनरूफ पाहिजे असेल तर पाहू शकता i20 गाडी आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये असणार आहे. काय दिलं सर?
i20 sir आणलेली आपण लेटेस्टमध्ये असणार आहे, 2022ची गाडी असणार आहे. किलोमीटर फक्त 25,000 झालेली आहे. ती पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे मित्रांनो तुम्हाला आणि जी मिळणारी प्राइसिंग फक्त 10 लाख रुपयामध्ये.
चेक करा, 10 लाखात मित्रांनो ही गाडी इथे उपलब्ध आहे. i20, sunroof वगैरे सर्व काही तुम्हाला मिळतंय. फुल्ली लोडेड मित्रांनो गाडी असणार. 7171 VIP नंबरमध्ये गाडी आलेली आहे, तुमची आवडती होंडा सिटी.
होंडा सिटी असणार आहे सर, ही टॉप एंड मॉडेलमध्ये असणार आहे ZXमध्ये, जी तुम्हाला सनरूफ मिळणार आहे गाडीमध्ये ह्या, प्लस पेट्रोल मॅन्युअल गाडी असणार आहे. किलोमीटर चालत असेल तर फक्त लेस ड्रिव्हनमध्ये फक्त 33,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे, जिची प्राइसिंग लावलेली आपण 9,75,000 रुपये, जी निगोशिएबल असणार आहे.
तर 9,75,000 तुम्हाला ही मित्रांनो top end variant Honda City सरांनी इथे उपलब्ध करून दिले, ती पण VIP नंबरमध्ये मिळणार आहे. बॅगमध्ये एक गाडी आलेली आहे, फेमस गाडी आहे, टोयोटाची लिवा आलेली आहे.
सर, लिवा आणलेली आपण टोयोटा ब्रँडची, जी गाडी असणार आहे पेट्रोलमध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. ही तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 3,85,000मध्ये.
3,85,000 मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. आणि सर, मार्च यांचा डिस्काउंट किती असेल?
मार्च एंडचा डिस्काउंट हिला 40,000 रुपयाचा डिस्काउंट आहे, जे की मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 3,40,000मध्ये गाडी.
ह्युंदाईची ग्रँड i10 मित्रांनो गाडी आलेली आहे. काय दिलं सर हिची?
ग्रँड i10 आणली सर आपण, 2014ची गाडी असणार आहे ही. ही पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे, हिला CVT गिअरबॉक्समध्ये असणार आहे. गाडी फुल्ली कंडिशनमध्ये, सिंगल क्रॅशलेस असणार आहे आणि जी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला फक्त फक्त 4,50,000मध्ये.
तर 4 लाख 4.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे ऑटोमॅटिकमध्ये, CVT gearbox, plus discount पण आहे. जरा पुढे आहे, किती डिस्काउंट आहे पाहू शकता, 25,000चा जा.
गाडीवरती सर डिस्काउंट आहे 25,000 रुपयाचा, जो मार्च एंडचा डिस्काउंट असणार आहे फक्त.
नक्की. प्रीमियम हॅचबॅकमध्ये आलेली आहे मारुती सुझुकीची बलेनो.
बलेनो असणार आहे सर, ही ग्रे कलरमध्ये डेल्टा वेरियंट असणार आहे. ही फर्स्ट ओनर असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी.
तर गाडीची प्राईस असणार आहे फक्त 5,40,000 रुपये.
5,40,000 तुम्हाला मित्रांनो ही बलेनो मिळणार आहे. आणि डिस्काउंट किती आहे मार्च एंडचा बघायचं आहे, या पुढे या.
गाडीवरती सर डिस्काउंट असणार आहे 40,000 रुपयाचा, जो असणार आहे फक्त मार्च एंडचा डिस्काउंट असणार आहे.
40,000 रुपये. येस, म्हणजे 5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. टाटा अल्ट्रॉज आलेली आहे.
सर, अल्ट्रॉज आणलेली आपण, ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. 2021ची गाडी असणार आहे फर्स्ट ओनरमध्ये, जी मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 7,25,000मध्ये.
तर 7,25,000 तुम्हाला ही अल्ट्रॉज मित्रांनो मिळून जाईल. XM+ variant आहे. आणि डिस्काउंट बघायचं आहे काय, या पुढे या.
डिस्काउंट सर असणार आहे ह्या गाडीला 25,000चा डिस्काउंट असणार, जो मार्च एंड डिस्काउंट असणार आहे.
नक्कीच, म्हणजे कितीला आली? 7 लाखाला मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. i10 गाडी पाहिजे मित्रांनो, ती पण ऑटोमॅटिकमध्ये पाहिजे, गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय दिलं सर?
सर, i10 आहे, 2012ची गाडी असणार आहे, पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो आणि जी मिळणार आहे तुम्हाला फक्त 3,65,000मध्ये.
3.65मध्ये मिळणार आहे. मार्च एंडचा डिस्काउंट किती सर?
सर, मार्च एंडचा डिस्काउंट असणार आहे, 35,000 रुपयाचा डिस्काउंट असणार आहे मार्च एंडचा.
होंडाची मित्रांनो ब्रिओ गाडी आलेली आहे.
होंडा ब्रिओ असणार आहे सर, 2015ची गाडी असणार ही, फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, जी की मिळणार आहे तुम्हाला 3,75,000मध्ये. ह्याच्यावरती पण सेम गाडीवरती 35,000चा डिस्काउंट असणार आहे, जी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 3,40,000मध्ये.
मित्रांनो बजेट कमी आहे, अंडर 2 लॅक बजेट आहे आणि गाडी शोधताय तर तुमच्यासाठी शेवरलेटची बीट आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
शेवरलेट बीट असणार आहे सर, ही 2012ची असणार आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे, व्हाईट कलरमध्ये, जी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1,60,000 रुपयामध्ये आणि ह्या गाडीवर पण सुद्धा मार्च एंड डिस्काउंट आहे.
नक्कीच, तो डिस्काउंट किती आहे त्यासाठी जरा पुढे या.
मार्च एंड डिस्काउंट असणार आहे सर, ह्याच्यावरती 30,000 रुपयाचा डिस्काउंट असणार आहे, जी की तुम्हाला गाडी मिळणार आहे फक्त आणि फक्त 1,30,000मध्ये.
नक्कीच, 1,30,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल शेवरलेटची बीट. तर मित्रांनो तुम्ही कार अँड बाईक सुपर स्टोअरचा स्टॉक पाहिल्यात, आपण सर्वच गाड्या कव्हर केलेल्या नाहीत, लिमिटेड गाड्या कव्हर केलेल्या आहेत, पण बऱ्याच गाड्या आहेत. तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. मार्च एंडचा मित्रांनो धमाकेदार सेल लागलेले आणि किती डिस्काउंट गाड्यांवरती चालू आहे तुम्ही पाहिल्याच असेल व्हिडिओमध्ये. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सर जाता आता दोन शब्द.
सगळ्या गाड्या सर्टिफाईड गाड्या असणार आहेत, ज्या नॉन ॲक्सिडेंटल असणार आहेत. प्रत्येक गाडीची सर्व्हिस हिस्ट्री तुम्हाला मिळणार आहे, प्लस प्रत्येक गाडीवर टेस्ट ड्राईव्ह सुद्धा फ्री आपल्याला मिळणार आहे आणि प्रत्येक गाडीवर मी तुम्हाला LOAN सुद्धा करून देणार आहे. त्यामुळे लोनची चिंता असेल तर बिंदास राहा, LOAN सुद्धा तुम्हाला प्रत्येक महाराष्ट्राच्या कोणाकोणामध्ये तुम्हाला करून दिलं जाईल.
तर अंडर वन रूफ मित्रांनो तुम्हाला सर्व काही फॅसिलिटीज मिळणार आहेत. कुठे? Car and bike super store, car stock exchange by Mahindra first चॉईसमध्ये. Sir जाता जाता परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
सर, आपला ॲड्रेस असणार आहे car and bike Superstore by Mahindra First Choice, Pune Bangalore highway, near Tony Dhaba, Pune इथे.
नक्कीच. तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.